नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर आपण अद्यापही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. बातमी येते सांगली, महाराष्ट्र येथून. रेल्वे मंत्रालयाचा सांगली येथील रेल्वे प्रवाशांशी दुजाभाव. चार प्रमुख एक्सप्रेस गाड्यांमध्ये सर्वाधिक तिकीट विक्री नोंदविणाऱ्या सांगली तालुक्याबाबतचा दुजाभाव नुकताच प्राप्त झालेल्या आकडेवारीवरून स्पष्ट झाला आहे. सर्वात कमी तिकीट विक्री असूनही सातारा स्थानकावर सर्व नवे नव्या प्लॅटफॉर्मवरती पादचारी पूल उभे उभारले गेलेत. मात्र सांगली रेल्वे स्थानकावर पूल उभारणार नसल्याची हटवादी भूमिका काही अधिकाऱ्यांची दिसून येते. सांगलीपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या सातारा रेल्वे स्थानकावर चक्क दोन पादचारी पूल आहेत व तिसऱ्या पादचारी पुलाचे काम सुरू करण्यात आले आहे. कोल्हापूर स्थानकावर दोन पादचारी पूल आहेत. सोबत प्रत्येक प्लॅटफॉर्मवर लिफ्ट आणि ॲक्सिलरेटर सरकता जिना उभारला जात आहे. मिरज स्थानकावर दोन पादचारी पूल आहेत. सोबत प्रत्येक प्लॅटफॉर्मवर लिफ्टसुद्धा आहे. चार एक्सप्रेस रेल्वे गाड्यांची वार्षिक तिकीट विक्री खालीलप्रमाणे: सांगली तीन लाख सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, कराड दोन लाख चाळीस हजार पाचशे पस्तीस रुपये, किर्लोस्करवाडी एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि सातारा एक लाख पंचवीस हजार एकशे पंच्याण्णव रुपये. सारी खरी वस्तुस्थिती असतानासुद्धा सांगली रेल्वे प्रवासी संघटनेने अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे वस्तुस्थिती मांडली असतानासुद्धा आणि अनेक वेळा प्रयत्न करूनसुद्धा जाणीवपूर्वक सांगली रेल्वे स्थानकांवर आणि सांगलीतील प्रवाशांवर अन्याय चालूच आहे. तेव्हा संबंधित निर्णय घेणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांनी आपली हटवादी भूमिका सोडून सांगली आणि सांगलीतील रेल्वे प्रवाशांना त्वरित योग्य न्याय द्यावा अशी मागणी रेल्वे प्रवाशांकडून आणि प्रवासी संघटनांकडून होत आहे. धन्यवाद.